नमस्कार. आपण इतक्या दिवस संपूर्ण येणारे सगळे सण आणि विविध जयंत्या वगैरे आध्यात्मिक दृष्टीने जे सगळ्या गोष्टी पाहत आलेले आहोत, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण आज नवीन विषय सुरू करत आहोत. आणि नवीन विषय आपला असा असणार आहे की त्याला आपण नाव पण दिलेलं आहे, मनाचे श्लोक म्हणजेच मनाचा विकास. तर हे छोटंसं पुस्तक आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये असेल आणि सगळ्यांना माहिती आहे लहानपणापासूनच की इतकं छोटंसं खिशात बसेल असं हे पुस्तक आहे. आणि याच्यामध्ये जितके जितके श्लोक आहेत, म्हणजे 205 श्लोक आहेत, त्या सगळ्यांचा अभ्यास आपण आजपासून सुरू करणार आहोत. छोटे छोटे व्हिडिओमधनं एकेका श्लोकाचं जरी आपल्याला विवरण करता आलं तरी देखील आपण त्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आपल्या मनाचा विकास करून आपल्याला भगवंतापर्यंत कसं पोहोचता येईल याची आपली तयारी समर्थांनी कशी आपल्याकडनं करून घेतलेली आहे आणि आता आपण त्याचं पुन्हा पुन्हा जर ते मागचं आपल्या लहानपणीचं आठवलं गेलं तर आपल्या लक्षात येईल की आपण हे पाठ केलेले होते श्लोक, पण आपल्याला त्याचा भावपूर्ण अर्थ नव्हता लक्षात येत आणि आपण त्याचा अधिक प्रयत्न पण केला नाही की ते भावपूर्ण समजून घ्यावं कधी आणि खरोखर मन कसं श्रेष्ठ आहे त्यातनं कळेल. नंतर रामाच्या विषयीचे पण विचार त्यांनी त्याचा अतिशय श्रेष्ठ मानलेले आहेत. तर समर्थ रामदासांची वाङ्मय संपदा अतिशय अफाट आहे, त्याविषयी थोडं आपण जाणून घेऊ आणि नंतर पहिला श्लोक फक्त आपण आज घेणार आहोत. त्याच्यानंतर मनाचे श्लोक, करुणाष्टक, दासबोध, नंतर अनेक देवतांच्या आरत्या, हे सगळं आणि मोठा सर्वात म्हणजे दासबोध ग्रंथ, हे समर्थांनी त्यांचं सगळं वाङ्मय आपल्या समोर अभ्यासाकरता ठेवलेलं आहे. आचार्य भावे तर एके वेळेला म्हणतात की मनाचे श्लोक म्हणजेच मनोपनिषदच आहे. किती छान त्यांनी म्हटले बघा. अवघ्या 205 श्लोकांमध्ये साधकासाठी जीवनाच्या विविध अंगांना त्यांनी समर्थांनी स्पर्श केलेला आहे. मनाचे श्लोक हे शुद्ध पाण्यासारखे आहेत. कर्म, भक्ती, ज्ञान याचा सुंदर संगम म्हणून नरदेहाचे सार्थक कशात आहे, हे त्यांचे भावपूर्ण मार्गदर्शन म्हणजेच मनाचे श्लोकाचं पुस्तक होय. अगदी चिमुकलं पुस्तक खिशात ठेवण्यासारखं आहे, परंतु त्याच्यातील जी उपनिषद किंवा त्याच्यातली जी सुभाषित आहेत ती मात्र अतिशय महत्त्वाची आहेत. आता त्या मनाच्या श्लोकाचा जन्म कसा झाला, तर समर्थ आपल्याला नेहमी सांगतात की काही गोष्टींचा विचार समाजामध्ये न्यायचा असेल तर त्यासाठी संप्रदाय निर्माण केला त्यांनी. नंतर भिक्षा पद्धती सांगितली त्यांनी की लोकांच्या घरामध्ये जायचं कसं, तर इकडे भिक्षा मागून धान्य गोळा करून समर्थांनी जे संप्रदायासाठी तो उपयोगी पण येईल आणि लोकसंग्रह होईल. मुळात लोकांपर्यंत विचार देऊन लोकांचा संग्रह करायचा असेल तर काहीतरी निमित्ताने त्यांच्याकडे जावं लागेल, म्हणून त्यांनी समर्थांनी असा एक श्रद्धेच्या प्रेमाचा असा एक संदेश पोहोचवण्याचं साधन काहीतरी भिक्षा संग्रह त्याला म्हणतात आणि मग ते लोकसंग्रहामध्ये त्याचं निर्मिती झाली. समर्थांनी मनाच्या श्लोकाची त्याच्यातच रचना केली. त्यासाठी त्यांनी मनाचे श्लोक म्हणायला आणखीन रचना करून लोकांना ते सांगण्याकरता शिकवण्याकरता त्याची रचना केली. समर्थ सांगतात की कल्याण स्वामी ते सांगत होते आणि कल्याण स्वामी लिहित होते. एका बैठकीमध्ये त्यांनी हे सगळं लिहून काढलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की शिवथरगड इथे सुद्धा त्यांनी हे दासबोधासारखं लिखाण आणि मनाचे श्लोकांचं लिखाण लिहिलेलं आहे. म्हणजे नुसतं लिहून नाही तर ते मनात लोकांच्या जीवनात उतरलं पाहिजे ह्याचे प्रयत्न पण त्यांनी केलेले आहेत. त्यांनी सांगितलं की शरीर, मन आणि आत्मा या तिन्हीमध्ये मन अतिशय पॉवरफुल पाहिजे आहे. मन हे सर्वश्रेष्ठ आहे आणि देवाला फक्त मनच पाहिजे आहे. मन म्हणून ह्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे का, तुकारामांनी सुद्धा म्हटलेलं आहे की मन हाची देव मन हाची गुरु. किती सुंदर तुकारामांनी म्हणले. मनाच्या श्लोकांचं वैशिष्ट्यच आहे की आपल्या मनाला समजून सांगायचं आहे, आपल्या मनालाच आपणच समजूत घालायची आपल्या मनाची, आणि परमार्थासाठी मन अनुकूल बनवायचं आहे. भगवंतांनी पण भगवद्गीतेत सांगितले आहे की इंद्रियाणा मनश्चास्मी, विभूती सांगितली आहे माझी मन. आणि म्हणून पहिला त्यांनी श्लोक सांगितलाय. आपण जर बघितला तर आपला पहिला म्हणजे त्यांनी सगळीकडे त्यांनी असं सांगितलंय की एकेका श्लोकावरनं भावपूर्ण अर्थ आपण बघण्यासाठी प्रयत्न करत आहोत. म्हणून पहिला श्लोक असा आहे की गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. म्हणजे पहिल्यांदा त्यांनी गणपती आणि शारदेला स्तवन केलेलं आहे आणि कधीही कुठल्याही कार्यासाठी आपण गणपतीचं स्तवन करतो आणि ग्रंथ लिहायच्यासाठी शारदेचं स्तवन करतो. म्हणून गणपती हा शिवगणांचा पती आहे, शारदा ही माया आहे, गणेश सत्वगुणी आहे आणि शारदा त्रिगुणात्मक आहे. गणेश पुरुष आहे तर शारदा प्रकृती आहे. ह्या दोघांना प्रारंभी वंदन करून मनाच्या श्लोकाचे चिंतन करण्यास त्यांनी सुरुवात केली. परा, पश्चन आणि मध्यमा ही शारदेची तीन रूपं असे आहेत. त्याच्यापैकी त्यांनी समर्थांनी वैखरीला जास्त महत्त्व देऊन तिच्या अनुरोधाने त्यांनी ते लिहिण्यास सुरुवात केली. नंतर संत एकनाथ सुद्धा म्हणतात की ओंकार प्रधान रूप गणेशाचे, त्यामुळे गणपती हा आपला राष्ट्रीय दैवत आहे आणि म्हणून त्याचा वंदन करू, शारदेला वंदन करू आणि मग आपण वंदन केलेलं आहे त्यांनी, तसं आपणही आज वंदन करू आणि ह्या मनाच्या श्लोकाचं जे जे काही विकासाच्या दृष्टीने सांगितलेलं आहे त्याचा संपूर्ण विचार करण्याचा प्रयत्न करू. माझं हे पुष्प मी भगवंताचरणी अर्पण करते. रोज एकेका पुढे पुढे एकेका श्लोकांचा आपण अर्थ बघणार आहोत. असे 205 श्लोकांचा अभ्यास आपण करूयात. सगळी ही जी तुमच्या प्रेमाची तुम्ही साथ दिलेली आहे त्यामुळे तुमचे मागणीसाठी मी ही अभ्यास करण्याचा प्रयत्न.